शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे लिंबूचं, कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हणतात. एकदा रोप लावले की 25 वर्षापर्यंत बाग चालते. लिंबू जर म्हटलं तर कमी पाण्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये येणारं पीक आहे आणि एकदा लावले की 25 वर्षापर्यंत चालतं बाग. सरासरी लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 1.5 ते 2 वर्षात उत्पादन चालू होते आणि ज्या झाडाला आपल्याला वर्षभर लिंबू, साल पातळ, रस भरपूर असा हा साई सरबती लिंबू, बारमाही उत्पादन आणि घसाने लिंबू लागतात. लागवड अंतर ज्यावेळी 15 बाय 15वरती करतोय, पहिली 2 वर्षे आपल्याला आंतरपिकं घेता येतात. जास्त फवारणी किंवा आपल्याला देखभालीची गरज नसलेलं लिंबू पीक आहे. एकरामध्ये 15 बाय 15 200 रोपं बसतात आणि उत्पादन जे आहे ते बारमाही उत्पादन असल्यामुळं शेतकरी बंधूंना उत्पादनाबरोबरच मध्ये आंतरपिकही घेता येतात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, सर्व योजनासाठी अनुदान घेता येतं. तसेच रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. बघू शकतो आपण, अशा प्रकारची थप्पी लावली जाते. आजचं लोडिंग आहे श्री चंद्रकांत शंकर महाजन सर, मुक्काम पोस्ट एरंडोल, तालुका एरंडोल, जिल्हा जळगावसाठी 1.5 वर्षाची रोपं आहेत. 3 किलोच्या बॅगमध्ये रोपं अशा प्रकारची सिलेक्शन करून भरली जातात. बघू शकतो रोपाची काडी आपण, अशा प्रकारची ही रोपं आणि रोप लावल्यानंतर आपल्याला 1.5 वर्षात उत्पादन. आता लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो, लिंबूबरोबरच आपल्याला लोणचे बनवणे असेल किंवा इतर ह्याच्यामध्ये आपल्याला लिंबूचा वापर होतो. खाण्याबरोबरच बाजारमध्ये कायम भाव चांगला असणारा हा लिंबू, खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं. आता हे जे लोडिंग चाललं आहे महाजन साहेबांचं, हे जळगावसाठी चाललेलं आहे. आता आमच्या नर्सरीच्या माता भगिनी जे रोप खराब वाटतं ते बाजूला करतात, कारण आपली नर्सरी 35 एकरात असल्यामुळं रोपं सिलेक्शन करून भरली जातात. जे रोप लहान आहे ते आपण नंतर मोठ्या बॅगला घेतो. त्याचा फायदा की शेतकरी बंधूंना 2.5 वर्षाचं रोप पण मिळतं आपल्याकडं. स्वतः बनवलेले रोप आहेत. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज 1982ची नर्सरी आहे. मी स्वतः 82 असल्यामुळं महाराष्ट्रात माझ्या 50,000 वरती ही लिंबूची लागवड आहे. त्याचबरोबर आंबा असेल, जांभळ असेल, अगदी यवतमाळ भागात फणसची लागवड आहे. अशा सर्व महाराष्ट्रात बागा लागलेल्या आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारचं. लिंबूबरोबरच आपल्याकडे इतर फळझाडे पण मिळतात. आंबा असेल, लिंबू असेल, जांभळ असेल, आवळा असेल, चिंच असेल, अशी सर्व फळझाडं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं एकशे.